पनाळा किल्ल्यासह बारा किल्ले जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सध्या सुरू आहेत याबाबतच्या भेटीवेळी सध्या पुरातत्व खात्यापेक्षा वेगळे कोणतेही नियम किंवा युनेस्कोचे असे कोणतेही नियम नाहीत असं महाराष्ट्र शासनाचे सचिव विकास खारगे यांनी सांगितलं होतं तसेच राजस्थानमधील जैसलमेर किल्ल्याचं उदाहरण देऊन नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही अशी ग्वाही देखील त्यांनी दिली होती मात्र पन्हाळा येथील युनेस्को विरोधी कृती समितीचे पाच सदस्य राजस्थान येथील जैसलमेर किल्ल्याची पाहणी आणि अभ्यास दौरा करून नुकतेच आलेले आहेत या दौऱ्यामध्ये जैसलमेर किल्ला आणि पन्हाळा किल्ला यामध्ये फरक असल्याची बाब आता समोर आली आहे तसेच महिनाभरापूर्वी बैठकीचं आश्वासन देऊनही जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अद्यापही बैठक बोलावलेली नाही त्यामुळंच लवकरात लवकर मीटिंग बोलवून नागरिकांच्या समस्यांचं निराकरण न झाल्यास येत्या दहा एप्रिल रोजी पन्हाळा बंद ठेवून रास्ता रोको साखळी उपोषण असे विविध पर्याय स्वीकारू असा इशारा देणारं निवेदन नागरिकांनी पन्हाळा उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांना दिलं आहे जोराजोर असतं युनेस्कोचा जो विषय आहे पन्हाच्या किल्ल्याच्या दृष्टीनं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे म्हणजे नागरिकांच्या व्यवसायावर नागरिकांच्या बांधकामावर आणि एकंदरीत तालुक्याच्या ठिकाणावर फार मोठा परिणाम करणारा हा विषय आहे हा गांभीर्याने घेणारा विषय आहे वास्तविक शासनानं स्वतःचं काहीतरी आपलं महत्त्व वाढावं या दृष्टीनं हा जरी पन्हा किल्ल्याचा समावेश केला असला तर पन्हा किल्ल्यावर जे काय बंधनं येणार आहेत ज्याचं काठी येणार आहेत त्या नागरिकांना भविष्यात फार मोठ्या नुकसान करणार आहेत आणि पर्यायानं ते शासनाचंसुद्धा नुकसान करणार आहेत कारण आज अखेर या पणायावर नागरी वस्ती असल्यापासून पूर्वीपासून तारार अगोदरपासून या ठिकाणी नागरिक वस्ती आहे आणि त्यामुळं या प्रत्येक मान्युमेंटचं काळजीपूर्वक लक्ष या नागरिकांचं राहिलेलं आहे आणि म्हणून आज इमारती सुस्थितीच आहे बाकीच्या किल्ल्यावर जर तुम्ही जाऊन बघितला रायगड असून किंवा आणि कुठल्याही किल्ल्यावर जर जाऊन बघितला तर सगळ्या इमारती ह्या जमीनद्रस्त झालेल्या आहेत कारण तिथं नागरिक वस्ती नाही नागरिक वस्ती राहण्यासारखी परिस्थिती नाही त्याशिवाय आपल्या इकडचं वैशिष्ट्य म्हणजे पणा पणा हा असा एकमेव किल्ला आहे की ज्या ठिकाणी ऐतिहासिक आणि थंड हवेचं म्हणजे दोन्ही असलेला हा महाराष्ट्र भारतातला एकमेव किल्ला असेल की जिथं ऐतिहासिक पण आहे आणि पर्यटनाच्या दृष्टीने थंड हवेचं ठिकाण आहे त्यामुळे ह्या किल्ल्याचं महत्त्व वेगळं आहे एरिया मोठा आहे हा किल्ला शिवाजी महाराजांना अतिशय आवडत होता असा हा राहण्याचं ठिकाण आहे इंग्रजांच्यापासून राहण्याचं ठिकाण आहे आज ह्या तुम्ही खरोखर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला जो प्लॅन झाला होता त्या मालॉजीचे महाराष्ट्राची मुख्य जे आहे टाउन प्लॅनची महाराष्ट्राची मुख्य आणि नगर यांनी बसून जो प्लॅन केला होता त्यामुळं प्रत्येक मानवीच्या पासून किती अंतर पाहिजे त्या माणवाच्या का आडवं काय यायला नको या दृष्टीनं तटबंदीपासून फक्त पंधरा मीटरचा नियम होता आणि तोच नियम जास्तीत जास्त त्यांनी लागू करावा अन्य बाकीचे सगळे नियम हे पणायाच्या दृष्टीनं कमी करावेत रद्द करावेत तरच पणायाचं महत्त्व वाढणार आहे पणायाचं पर्यटन वाढणार आहे आणि विनोस्कोला हा नागरिकांचा फार विरोध आहे तुम्ही लोकांचा लोकांना विश्वासच न घेता सगळ्यां काम आहे मिटिंगात दोन तीन पहिला सुरुवातला केल्या एक दोन मिटिंगा झाल्या त्यात नागरिकांना बोलवलं होतं नागरिकांना समजलं म्हणून नागरिक गेले नंतर जी मीटिंग बोलली आणि मिटिंगमध्ये जे ठरलं होतं आणि मिटिंगमध्ये जे सांगितलं होतं कलेक्टर साहेबांनी असले किंवा आणि अन्य अधिकाऱ्यांनी त्याप्रमाणे ते कुठल्याही आरखड्याचे जे नियम सोडून दुसरे कुठलेही नियम लागू होणार असून सांगितलं पण प्रत्यक्षात पाण्याची टाकी काढण्यासाठी सांगितली टॉवर काढण्यासाठी सांगितलं जकात नाका जो ऐतिहासिक प्रणाचा स्थापनेपासून नगरपालिका स्थापनेपासून जो ऐतिहासिक प्रणाचा जकात नाका होता तो काढून टाकला रेस्ट हाऊसचा आज गव्हर्मेंट रेस्ट हाऊस जे आहेत ज्या ठिकाणी संभाजी महाराजांचं सज्जाकुटीचं जे वास्तव्य आहे त्या ठिकाणचं जे गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस आहे ते पूर्वीपास फार वर्षापासूनच आहे शंभर वर्षापासूनच आहे तेसुद्धा काढावं म्हणून प्रयत्न चालू आहेत हळूहळू या ठिकाणी हे तालुका हलवायचा प्रयत्न गव्हर्नमेंटचा शासकीय लेवलला प्रयत्न काय चालू आहे का काय अशी का शंका नागरिकांना निर्माण होत आहे आणि म्हणून त्या सर्व नागरिकांचा या युनेस्को वर्ल्ड हेरिटेजला पणात समावेश करण्यास विरोध आहे